नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापिका पल्लवी रोहिदास मिरजकर, पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालय तासगाव या ठिकाणी इतिहास या विषयाचे अध्यापन करते. आज आपण नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद सेना यांच्याविषयी माहिती पाहूयात. हा भाग बी ए भाग दोन सत्र चार पेपर क्रमांक सहा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास या पेपरमधील असून बी ए भाग दोनच्या विद्यार्थ्यांना हा उपयुक्त ठरणार आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक वादळी व महान व्यक्तिमत्व म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांची आझाद हिंद सेना यांना ओळखलं जातं. इथं समोर आपण दोन ही छायाचित्र पाहतोय. एक आहे आझाद हिंद सेनेची फलटण आणि आझाद हिंद सेनेची फौज. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची पार्श्वभूमी पाहत असताना त्यांच्या जन्माविषयी माहिती मिळवणं क्रमप्राप्त ठरतं. जानकीनाथ आणि प्रभावती देवी या दाम्पत्यांच्या पोटी तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी एका बंगाली कुटुंबामध्ये नेताजींचा जन्म झाला. शालेय जीवनामध्ये एक अत्यंत हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती. एकोणीसशे पंधरा साली इंटरमिजिएट परीक्षेत ते पहिल्या क्रमांकाने पास झाले. यानंतर वेणी माधवदास या शिक्षिकेने नेताजींमध्ये देशभक्तीचे स्फुल्लिंग जागवले होते. वेदांमधील आदर्शवादांकडे आकर्षित होऊन वयाच्या अगदी सतराव्या वर्षी ते ईश्वराच्या शोधात हिमालयामध्ये गेले. मात्र त्यांना मनासारखा गुरु मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी स्वामी विवेकानंदांचे साहित्य वाचून काढले आणि त्यांना त्यांच्या मनासारखा गुरु मिळाला. एकोणीसशे एकोणीस साली कलकत्ता विद्यापीठाची पदवी त्यांनी घेतली आणि पुढे एकोणीसशे वीसला भारतीय प्रशासकीय सेवा परीक्षा ते पास झाले. यानंतर नोकरीवर ते रुजूही झाले. मात्र लगेच त्यांनी या नोकरीचे त्यागपत्र दिले आणि काँग्रेसचे सदस्यत्व स्वीकारले. पुढे देशबंधू चित्तरंजन दास यांच्या विचारांचा प्रभाव नेताजींवर पडला. एकोणीसशे एकवीस मध्ये नॅशनल कॉलेजचे प्राचार्य म्हणून त्यांनी कार्य केले. पुढे नेताजींचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रवेश झाला. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी प्रिन्स ऑफ वेल्सच्या आगमनाप्रसंगी काँग्रेसने कलकत्त्यामध्ये हरताळ पाळला होता आणि या हरताळाच्या वेळेस नेताजींचे योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण ठरले. यात चित्तरंजन दास यांच्या विचारांचा त्यांच्यावर मोठा प्रभाव होता. चित्तरंजन दास आणि नेताजी यांना कलकत्त्यामध्ये या हरताळाच्या वेळेस अटक झाली. पुढे एकोणीसशे चोवीस मध्ये चित्तरंजन दास कलकत्त्याचे महापौर बनले आणि चित्तरंजन दास यांनी नेताजींना कलकत्ता महापालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती केली.
नेताजींचे स्वातंत्र्य लढ्यातील कार्य अविरत चालू होते. एकोणीसशे तेवीस साली तुरुंगातून सुटून आल्यानंतर त्यांनी ऑल बंगाल युथ ची स्थापना केली. पुढे काही दिवसांनी ते स्वराज्य पक्षाचे मुखपत्र फॉरवर्ड या दैनिकाचे संचालक व बंगालचे सचिवही बनले. महापालिकेचे काम पाहत असताना त्यांनी कलकत्त्यातील रस्त्यांची इंग्रजी नावे बदलून त्यांना भारतीय नावे दिली. हे फार मोठं योगदान नेताजींचं आहे. तसेच क्रांतिकारकांच्या कुटुंबियांना महापालिकेत नोकऱ्या देणं, त्याचबरोबर काँग्रेसमध्ये अंतर्गत काँग्रेसच्या अंतर्गत त्यांनी इंडिपेंडन्स लीगची स्थापनाही केली होती. दरम्यान त्यांचे क्रांतिकारकांशी संबंध आहेत आणि तेच क्रांतिकारकांचे प्रणेते आहेत म्हणून सरकारने त्यांना अटकही केली. त्यांना हद्दपार करून मंडालेच्या तुरुंगात देखील ठेवण्यात आले. पण नेताजी डगमगले नाहीत. तुरुंगात असताना ते बंगाल प्रांतिक मंडळावर निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन कमिशन भारतामध्ये आले आणि तेव्हा कलकत्त्यामध्ये नेताजींनी त्यांचे नेतृत्वही केले. सायमन कमिशनला उत्तर देण्यासाठी काँग्रेसने भारताच्या भावी घटनेचा आराखडा तयार केला होता. नेताजी त्याचे सदस्य होते. पंडित मोतीलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसचे अधिवेशन कलकत्त्याला पार पडले. या अधिवेशनामध्ये शिस्त सुव्यवस्था राखण्याकरिता एक दल तयार करण्यात आलं होतं. त्या स्वयंसेवक दलाचे नेताजी हे प्रमुख होते. या अधिवेशनात त्यांनी महात्मा गांधी, अरविंद घोष यांचे जे तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानावर उघड उघडपणे हल्ला चढवला. भारताने अत्याधुनिक शस्त्रास्त्रांनीच शत्रूंशी लढा दिला पाहिजे आणि स्वातंत्र्य मिळवलं पाहिजे हे त्यांनी अत्यंत ठामपणे आपली भूमिका मांडली. एकोणीसशे तीसला कलकत्त्याचे महापौर म्हणून नेताजी निवडून आले. कायदेभंगाच्या चळवळीत ते सहभागी झाले. मात्र गांधीजींनी चळवळ मागे घेतल्यामुळे भारतीयांनी अनेक वर्ष सोसलेल्या हाल अपेष्टांवर पाणी फिरले याचे त्यांना अत्यंत वाईट वाटले आणि त्याचा विरोधही नेताजींनी केला होता. स्वातंत्र्याकरिता परदेशाकडून मदत घ्यावी हा विचार नेताजींनी व्यक्त केला. गांधीजींबद्दल त्यांना आदर होताच, परंतु गांधीजींचे काही विचार त्यांना पटलेले नव्हते. या ठिकाणी एक कोटेशन मी इथं सांगू इच्छिते महात्मा गांधीजींचं. महात्मा गांधी म्हणतात की मेरे दो बच्चे हैं, एक सुभाष और एक नेहरू.
नेहरू मेरा अच्छा बच्चा है और सुभाष मेरा बिगडा हुआ बच्चा है. म्हणजे नेताजी आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये जे वैचारिक मतभेद झाले होते हे त्याचं कुठंतरी एक छोटं कोटेशन मी इथं फक्त तुम्हाला सांगितलेलं आहे. हरिपुरा त्रिपुरा काँग्रेसचे अध्यक्ष या दोन ठिकाणचे अध्यक्ष म्हणून नेताजींची पुढे निवड झाली. एकोणीसशे अडोतीस साली सर्वानुमते सुभाषचंद्रांची या अध्यक्षपदासाठी निवड झाली हरिपुरा येथील काँग्रेसचे जे अधिवेशन झाले होते त्यासाठी. दरम्यान दुसऱ्या महायुद्धाचे सावट सर्वत्र पसरलेले होते. इंग्लंडच्या कठीण परिस्थितीचा फायदा घेऊन भारताच्या स्वातंत्र्य लढा जो आहे तो अधिक तीव्र करावा अशी त्यांची धारणा होती. गांधीजींनी सुभाषचंद्र बोस यांना वारंवार विरोध केला, मात्र नेताजी डगमगले नाहीत. मार्च एकोणीसशे एकोणचाळीस रोजी काँग्रेसचे अध्यक्ष निवडण्याची वेळ पुन्हा आली आणि गांधीजींनी नेताजींना पूर्णपणे विरोध केला. दरम्यान त्यांच्या विरोधी म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विरोधी पट्टाभी सीतारामय्या यांना गांधीजींनी उभे केले. अनेक ज्येष्ठ नेत्यांचा विरोध असतानाही नेताजी पुन्हा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर पुढे एकोणीसशे एकोणचाळीस साली त्रिपुरा काँग्रेसचे अध्यक्ष नेताजीच बनले. गांधीजींच्या साथीदारांनी नेताजींनी नेताजींना या ठिकाणी प्रचंड विरोध केला, मात्र नेताजी इथेही डगमगले नाहीत. दरम्यान सुभाषबाबूंचे समर्थक व गांधीजींची गांधीजींचा गट असे दोन गट काँग्रेसमध्ये पडले. काँग्रेस दुभंगली. शेवटी काँग्रेसमध्ये नेताजींच्या मताचे समर्थन करणारे कुणीच उरले नाही. त्यांना काम करणे अशक्य झाले. काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा नेताजींनी राजीनामा द्यायचे ठरवले आणि त्यांनी राजीनामा दिला. यानंतर त्यांनी मे एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये फॉरवर्ड ब्लॉक नावाचा एक नवीन राजकीय पक्ष निर्माण केला. या पक्षाचे काही उद्देश होते. जमीनदार, भांडवलदार, सावकार यांच्या विरोधी लढा उभा करणे आणि शेतकरी, कामकरी वर्गाच्या कल्याणाकरिता कार्य करणे. भारताचा स्वातंत्र्य लढा अधिक तीव्र करण्यासाठी जनजागृती करणे. त्याचबरोबर इंग्रज सरकारने सुभाषबाबूंसहित सर्व ब्लॉकच्या नेत्यांना या दरम्यान अटक केली, मात्र कार्य थांबले नाही. सुभाषबाबूंनी अमरण उपोषण सुरू केले. त्यांची सुटकाही झाली, मात्र सुटका होऊनही काही उपयोग झाला नाही, कारण त्यांच्यावर सरकार लक्ष ठेवून होते.
त्यांना त्यांच्याच घरात नजर कैदेत ठेवण्यात आले होते. याहून दुःख कुठले. सोळा जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी पठाणी वेशभूषा धारण करून मोहम्मद जियाउद्दीन असे नाव धारण करून ते पोलिसांच्या नजरकैदेतून सुटले. खडतर प्रवास करत काबूलला येऊन पोहोचले आणि मास्को मार्गे बर्लिनला जाऊन हिटलरची भेट घेण्याचे त्यांनी ठरवले. त्यांची भेट घेतलीही. हिंदुस्थानच्या राजकीय परिस्थितीची माहिती हिटलरला दिली आणि हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याची घोषणा हिटलरने करावी यासाठी हिटलरचे मन वळवण्याचा प्रयत्न सर्वतोपरी नेताजींनी केला, मात्र त्यामध्ये त्यांना यश आले नाही. पुढे एका जर्मन पाणबुडीद्वारे ते सुमात्राहून हवाई मार्गे टोकियोला येऊन पोहोचले आणि त्यांनी जपानचे पंतप्रधान टोजो यांची भेट त्या ठिकाणी घेतली. त्यांनी नेताजींना सहकार्य करण्याचे मान्यही केले. नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांची आझाद हिंद सेना यांचा इतिहास पाहत असताना त्याची थोडीशी पार्श्वभूमी पाहणं क्रमप्राप्त ठरतं. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत आझाद हिंद सेनेचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान संपूर्ण जगभरामध्ये खळबळजनक घटना घडत होत्या. सन एकोणीसशे पंधरा मध्ये व्हाईसरॉयवरील बॉम्ब हल्ल्यातील प्रमुख आरोपी होते. यानंतर ते जपानला आले होते. दरम्यान जपानमधील लक्षावधी हिंदी लोकांना संघटित करून त्यांचे संघटन बांधण्याचे काम रासबिहारी बोस यांनी केले होते. इंडियन इंडिपेंडन्स लीग जपानमध्ये स्थापन केली आणि त्यातून इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना झाली. हीच आझाद हिंद सेना किंवा यालाच आझाद हिंद फौज म्हणूनही ओळखले जाते. आझाद हिंद सेनेची ही पार्श्वभूमी आहे. रासबिहारी बोस आणि मोहन सिंग यांच्यात मतभेद झाल्यानंतर आझाद हिंद सेनेचे नेतृत्व नेताजींकडे सोपवण्यात आले आणि मग नेताजी आणि आझाद हिंद सेना असं समीकरण तयार झालं. जनतेने त्यांना नेताजी ही पदवी दिली होती सुभाषबाबूंना. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सिंगापूरमध्ये स्वतंत्र भारताचे हंगामी सरकारची स्थापना त्यांनी केली व स्वतःच या सरकारचे राष्ट्रपती, पंतप्रधान व मुख्यमंत्री नेताजी बनले. हिंदी स्वातंत्र्यासाठी इंग्लंड, अमेरिका यांच्या विरोधी लढा पुकारत असल्याचे त्यांनी जाहीर केले आणि याचे पडसाद सर्व जगभर उमटले. जपान, जर्मनी, इटली, ब्रह्मदेश, चीन, मांचुरिया या देशांनी हंगामी सरकारला मान्यता दिली.
सेनेत राष्ट्राभिमानाची ज्योत पेटवून आझाद हिंद सेनेस चलो दिल्ली ही घोषणा नेताजींनी दिली. तसेच फौजेत गांधी, आझाद व नेहरू अशा तीन ब्रिगेड निर्माण केल्या. शिवाय महिलांसाठी कॅप्टन कुमारी लक्ष्मी यांच्या नेतृत्वाखाली झाशीची राणी फलटण स्थापन केले आणि इंग्रजी फौजांचा मोठा पराभव या सेनेने आणि नेताजींनी केला. सेनेचे नेतृत्व जेव्हा नेताजींनी आपल्या हाती घेतले त्यावेळेस जपानी लष्कराबरोबर सेनेने भारतीय सरहद्दीकडे कूच करून अंदमान आणि निकोबार ही बेटे जिंकून घेतली. नेताजींनी या बेटांचे शहीद आणि स्वराज्य असे नामकरण केले. एकोणीसशे चव्वेचाळीसच्या जानेवारीत हिंद सेनेने आसामच्या सरहद्दीवरील मोवडॉक हे ठाणे सर केले. पुढे मोराई, कोहिमा, मणिपूर, विष्णुपूर इत्यादी ठाणे जिंकून इम्फाळला त्यांनी वेढा दिला. सेनेची लष्करी शक्ती मर्यादित होती. पुरेसे युद्ध साहित्य नव्हते. अन्नधान्याचा साठा देखील नव्हता. परिणामी जवानांना हाल अपेष्टा व उपासमार सहन करावी लागत होती. तरी देखील सेनेने आपली कडवी झुंज चालूच ठेवली. जपानी फौजेचा पराभव झाला आणि त्यांनी शरणागती पत्करली आणि सेनेलाही ब्रिटिश सैन्यापुढे शरण गेल्यावाचून पर्याय उरला नाही. यानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासात नेताजी व आझाद हिंद सेनेची कामगिरी जी आहे ती सुवर्ण अक्षरांनी कोरली गेली. आझाद हिंद सेनेचे महत्त्व केवळ इथंच थांबत नाही, तर मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपले प्राण समर्पित केले होते. त्यांचे अतुल पराक्रम व त्यांनी शेवटपर्यंत केलेले प्रयत्न हे अत्यंत अतुलनीय आहे असे म्हणाल्यास काही वावगे ठरणार नाही. त्याचबरोबर सेनेला रणांगणात जरी पराभव पत्करावा लागला असला तरी ब्रिटिश सत्तेचे धैर्य खच्ची करणारा सेनेचा हा नैतिक विजय होता असे म्हणाल्यास काही वावगे ठरणार नाही. सेनेवर खटले दाखल केले गेले. आरोपींच्या समर्थनार्थ देशभर मोर्चे, मिरवणुका, संप, सभा, मेळावे आयोजित करण्यात आले. काँग्रेसने त्यांच्या बचावासाठी समिती नेमली. पंडित नेहरूंनी पंचवीस वर्षानंतर पुन्हा वकिलीचा कोट अंगावर घातला. मात्र न्यायालयाने सेनेला शेवटी दोषी ठरवले. नेताजींचा शेवट पाहत असताना मी सुभाषचंद्र बोस ईश्वराची पवित्र शपथ घेऊन सांगतो की मी भारत व त्यांच्या अडतीस कोटी रहिवाशांच्या स्वातंत्र्यासाठी माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत लढत राहीन. हे जे कोटेशन आहे हे इथं मला सांगणं क्रमप्राप्त वाटतं. अशा या महान देशभक्ताचा शेवट सिंगापूरहून जपानकडे जाताना विमान अपघातात अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाला. मात्र अद्यापही त्यांच्या मृत्यूविषयी शंका व्यक्त केली जाते. मी या व्हिडिओ लेक्चरचा शेवट नेताजींच्याच एका कोटेशननी करेन. ये हमारा कर्तव्य है कि हम अपनी स्वतंत्रता का मोल अपने खून से चुकाए. ये हमारा कर्तव्य है कि हम अपनी स्वतंत्रता का मोल अपने खून से चुकाए. हमें हमें अपने बलिदान और परिश्रम से जो आज़ादी मिलेगी, हमारे अंदर उसकी रक्षा करने की ताकत होनी चाहिए. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच इतिहासपूर्ण माहितीला सोबत घेऊन. धन्यवाद.